मी 6 ते 7 मुद्दे सांगणार आहेत. तुम्ही मातीत कुठलं पण पीक घ्या, ते जपायचं आहे आपल्याला. पहिलं, साहेब जसं सांगितलं की मी ऊसाचा पाला पेटवला नाही. ऊसाचा पाला आपण एका एकरात किती पेटवतो तुम्हाला अंदाज आहे? कधी वाळलेल्या पाल्याचं वजन केलाय? हा, आता आपण तुम्हाला लक्षातच राहणार अशा पद्धतीने मी सांगणारच. एक वाळलेल्या पालाचं जर वजन तुम्ही केला तर त्याचं कमी वजन 10 ग्रॅम भरते. तुमच्याकडे 30 कांडी ऊस पिकतो का? 30 कांडी, बरोबर? सरासरी 30, सर्वसामान्य शेतकरी धरू आपण, 30 कांड्या ऊस पिकतो. एका कांडीला एकच ऊसाचा पाला असतोय, बरोबर आहे? कारखान्याला ऊस किती जातात आपले?
30, 40 हजार.
40,000 धरू आपण, 40,000, बरोबर आहे? 40,000 ऊसाचा म्हणजे एका ऊसापासून 300 ग्रॅम वाळलेला पाला भेटतो, तर 40,000पासून 12 टन पाला भेटतो. किती टन? किती पैशात पेटवतो माहित आहे? 1 पैसा. 8 आण्याची काडी पेटी, एका काडीची किंमत 1 पैसा. 1 पैशात 12 टन पाला पेटवतो. जर 12 टन पाला जर जमिनीत गाडला, मी म्हणतो 10 टन, 10 टन गाडला, कुजून कुजून 4-5 टन तर खत मिळेल का नाही? तुमची जमीन का नाही सुधारणार? बर, ह्याला कारण शेतकऱ्याचं कसं झालंय, कारण लगेच नाही नाही मग पाणीच पित नाही, मग ती कुजतच नाही, आवतच करायला येत नाही, मग उंदीरच लागतो, मग हुमणीच लागते, मग सापच चावतो. हे 5-6 कारण आहेत. साप चावायचं असेल तर घरात येऊन चावणार. ज्यानं पाला जाळलेला आहे त्याच्या रानात हुमणी नाही असं मला शेत दाखवा. म्हणजे हुमणीचा आणि पाल्याचा संबंध नाही, सापाचा तर विषयच नाही. पाचट व्यवस्थापन करण्यासाठी शासनाने खूप प्रयत्न केलेत, कृषी विभागाने आतापर्यंत त्याचे अभियान राबवलेत. त्यामुळे पाचट आपल्या जमिनीतलं पेटलं नाही पाहिजे हे लक्षात ठेवा. पाचट पेटवणे म्हणजे घरातलं सोनं पेटवण्यासारखं आहे. आता तुम्ही विचार करा, अजून तर एवढं कुणाची दानत नाही झाली की उठून सोनं पेटवणार. त्यामुळे सोन्यासारखं पाचट आहे, कारण पाचटामध्ये लिग्नोप्रोटीन्स असतात या ऊसाच्या पाल्यामध्ये. हे आपल्या जमिनीतले जे सूक्ष्म जीवाणू असतात, जे आपल्याला फायदेशीर आहेत, यांच्या वाढीसाठी म्हणजे त्यांचं एकदम आवडतं खाद्य आहे. त्यामुळे पाचट आपल्या जमिनीत गाडलंच गेलं पाहिजे, पाचट कुट्टी केलं पाहिजे आणि त्याचं व्यवस्थापन केलं पाहिजे. दुसरं, शेणखताचा वापर केला पाहिजे. आता शेणखताचा वापर करायला आता जनावरं नाहीत पूर्वीसारखं. आता विद्यापीठांच्या आमच्या शिफारस आहे 40-40 टन वापरा, आणायचं कुठून? पण तुम्हाला 2 वर्षातून 3 वर्षातून एकदा जेवढं शेणखत 5 टन 10 टन जे काही मिळेल, घरापुरतं सोय केलेली जनावरांची, ज्यापासून शेणखत मिळेल तेवढ्या शेणखताचा वापर न चुकता करा. तिसरं, कंपोस्ट खताचा वापर. आपल्याकडचे बरेचसे साखर कारखाने जरा मेळात आहेत आणि चांगल्या क्वालिटीचं कंपोस्ट खत पुरवतात. ॲटलिस्ट 2 वर्षातून एकदा, 3 वर्षातून एकदा, <clears throat> जर आलं लावायचं असेल तर तुम्हाला जास्त वापरावं लागेल, पण सरसकट तुम्ही 2 वर्षातून एकदा कंपोस्ट खताचा वापर, कंपोस्ट प्रोसेस केलेलं कंपोस्ट, मळी नाही, डायरेक्ट मळी आणून कधीच वापरू नका, नाही तर आलं आलं सगळं तुमचं बाद होऊन जाईल. प्रोसेस केलेलं कंपोस्ट ते सुद्धा पहिला ढीग मारून आणून नंतर टाकलं तरी चालेल.
आपल्याला आल्यामुळे महाग झाले.
हा, आल्यामुळेच महाग झाले, त्याला पर्याय आहे.
बारामती साईड साहेब, तिकडे 700 रुपये आहे.
आपल्याकडे 1200.
आपल्याकडे 1200, 1500 पर्यंत आहे.
त्याच्यानंतर पूर्वी आपल्याकडे सरसकट बरं का, पूर्वी सरसकट हिरवळीची पिकं घेत होते आपले बापजादे. ताग असेल, ढेंचा असेल, चवळे असेल, मूग असेल, उडीद असेल. आता आपण घेत नाही. त्याचं कारण असं आहे, सोसायट्या फिरायच्या बंद झाल्या. म्हणजे पीक झालं की पिकापाठोपाठ पीक घेतलंच पाहिजे, नाहीतर खोळंबा होतो. परंतु 2 वर्षातून 3 वर्षातून एकदा आपल्या जमिनीला विश्रांती म्हणून, मी विश्रांती द्या म्हणणं म्हणजे तुम्ही मला मारणार, हे काय सांगतोय म्हणणार तुम्ही, आमचं इथं सोसायट्या फिटणार. तुम्ही काय करा, विश्रांती म्हणून 50, 60, 70 दिवस विश्रांती म्हणून हिरवळीचं पीक घ्या, त्यामध्ये तागढ्यांच्या पीक घ्या. आज तुम्हाला सांगतो, यावेळेस मी बऱ्याच शेतकऱ्यांना उडदाचा प्रयोग या उन्हाळ्यात करायला लावला आणि उडदाला 10,000 रुपये रेट भेटलाय. एकरात लाख सव्वा लाख रुपये म्हणजे शेतकऱ्यांनी उडदाच्या पिकापासून केला, बेवड चांगलं झालं, अडचण लागण जोमदार येणार. म्हणजे असे सुद्धा प्रयोग, म्हणजे तुम्ही व्यावसायिक दृष्टिकोन ठेवून ही पिकं घेतली पाहिजे. प्रत्येक व्यावसायिक शेतकऱ्याच्या घराजवळ, गोठ्याजवळ, बांधावर एक गांडूळ खताचा बेड असावा, कमीत कमी एक असावा, जास्तीत जास्त ज्याच्या त्याच्या क्षेत्रानुसार. गांडूळ खताचा बेड का असावा किंवा व्यावसायिक शेतकरी म्हणजे काय, सकाळी डोळे उघडल्यापासून रात्री डोळे बंद होईपर्यंत मी, माझा परिवार, माझं शेत, माझं कुंपण, माझा गोठा, माझा जनावर आणि माझी पिकं एवढा विचार जो करतो तो व्यावसायिक शेतकरी. आणि त्यामुळं असे व्यावसायिक शेतकरी मी महाराष्ट्रात बघितलेत की 1-2 एकरमध्ये सुद्धा 7-8-10 लाखाची उलाढाल केली जाते आणि नोकरीपेक्षा जास्त त्या शेतीतून पैसा मिळवला जातो. म्हणून एक शब्द मी वापरतोय, व्यावसायिक शेतकरी. तर एक गांडूळ खताचा बेड असू दे ना, एक दिवसातलं 24 तासातलं 1 मिनिट पाणी मारायला लागते, 1 मिनिट सुद्धा नाही, एक बेड पाणी मारायला 30 सेकंद खूप झाले. 1 मिनिट वेळ काढला तर वर्षभरामध्ये 3 ते 4 गांडूळ खताचे बेड गांडूळ खत तुमच्याकडे तयार होतंय. त्या गांडूळ खताचा वापर ज्या ज्या वेळेस तुम्ही रासायनिक खताचा डोस टाकणार आहे त्यावेळेस एक 2000चे 4000ची रासायनिक खत कमी घ्या आणि या गांडूळ खतासोबत मिक्स करून टाका. त्याच्यापासून येणारा व्हर्मी वॉश तुम्ही ड्रिपनं सोडू शकताय, फवारणी करू शकताय. त्याच्यात सुद्धा नत्र, स्फुरद, पालाश आणि काही सूक्ष्म अन्नद्रव्यांचे घटक असतात, तर याचा वापर आपल्या शेतामध्ये केला पाहिजे. आणि ज्या ज्या वेळेस रासायनिक खत टाकणार आहे, आता सेंद्रिय खतांची सुद्धा खूप गरज आपल्या मातीला आहे. कारण मातीशास्त्र आता असं सांगतं, जितकं उत्पादन आपण त्या मातीतून काढणार आहे त्याच्या 1/3 भाग आपण त्या मातीला देणं लागतो. म्हणजे जर तुम्ही आज 100 टन उत्पादन काढणार आहे तर तुम्ही 1/3 भाग म्हणजे 33 टन तुम्हाला त्या मातीत काहीतरी गाडायचं आहे. म्हणजे हे जे 5-6 मुद्दे सांगितले, 10 टन पाला, 7-8 टन हिरवळीचे खत, 7-8 टन कंपोस्ट खत, 7-8 टन शेणखत, हे सगळं तुम्ही घातल्यानंतर ते 33 टनाचा कोटा पूर्ण होतो आणि आपली जमीन कसदार राहते, आपली जमीन पैलवान होणार आहे. आणि म्हणून हे जे 6-7 मुद्दे आहेत, आपली इच्छा असू दे किंवा आपली इच्छा नसू दे, ह्या जर प्रॅक्टिसेस तुम्ही केला, मी तुम्हाला खात्रीशीर आणि जबाबदारीनं सांगतो, तुम्ही तुमच्या मातीमध्ये कोणतंही पीक घ्या, ते पीक तुमचं दर्जेदार आणि क्वालिटीच येणार, मार्केटमध्ये त्याला 4 रुपये जास्तच भाव मिळणार आहे.
मग साहेबांनी सांगितल्याप्रमाणे माती परीक्षण करावं. मी म्हणतो एक वर्षाला जाऊ दे, प्रत्येक वर्षाला करता येतंय नाही येत, ऊस पीक घेताय, 3 वर्षातून एकदा तरी माती परीक्षण करा. पण बरेच ठिकाणी मला अनुभव आला साहेब की म्हणतात माती परीक्षण महाग आहे. मी तुमच्या घरी आलो नाही, खरं लिटरली कधी आलोय का? नाही आलो. मी तुम्हाला आज सांगतो, तुमच्या घरामध्ये 28 दिवसाला कमीत कमी 1000 रुपये नुसता मोबाईलच्या रिचार्जला जातात. आणि ज्या मातीनं, ज्या काळ्या आईनं आपल्या पिढ्यानपिढ्या चालत आले, गाड्या घेतल्या, घोडं घेतली, लग्न केली, सण वार साजरा करतो, त्याच्यासाठी 3 वर्षातून एकदा आपल्याकडं 500 नसावेत का? तर असलेच पाहिजेत. आणि इथून पुढे लक्षात घ्यावा, ज्या दिवशी तुमच्या हातात माती परीक्षणचा रिपोर्ट येईल, माझा नंबर तर देतोच, पण या भागातील ज्यांना ज्यांना तो अहवाल समजतो त्यांच्याकडे तुम्ही जा, एकदा आयुष्यात माती परीक्षणचा अहवाल समजून घ्या. कारण काय झालं, या अहवालचा वापर सबसिड्यापुरताच आहे. अहवालचा वापर सबसिडी पुरताच आहे, कारण ते शासनानं ते पण सांगितलंय म्हणून करतोय ना, तर त्याचाही काय आपण कधी प्रयोग केला नसता. तर ते समजून घ्या, सामू म्हणजे काय, किती असावा, वाढल्यावर काय नुकसान होतं, नियंत्रित आणण्यासाठी काय करायला पाहिजे, हे समजून घ्या. नसेल तर मी तुम्हाला सांगेनच. तर ही माती परीक्षण केला तर आपली माती चांगली येणार आहे. प्रॉब्लेम काय झालेला आहे, शेतकरी कायम पिकाची वाढ हा जमिनीच्या वर बघत आलेला आहे. पीक कुठं कसं आपल्याला कसं कळतं पीक चांगलं आहे का वाईट आहे? वरच बघतो आपण. वर असं वाढलं पाहिजे, 10-20 कांड्या 50 कांड्या झाल्या पाहिजेत, अद्रक डोक्याबरोबर गेला पाहिजे, पपई 50 लागल्या पाहिजेत, वरच बघायलाय. पीक वाढतंय कुठं? पीक सगळ्यात पहिला वाढतं जमिनीत. म्हणजे सुरुवात जमीन, शेवट जमीन, मातीला पर्याय नाही. ज्या दिवशी आपण मातीची रचना किंवा मातीची जडणघडण असं करू की जे मातीत वाढणारे त्याच्या मुळे आहेत, कारण सगळी अन्नद्रव्य जमिनीला पिकाला मिळणार आहेत ते मातीतून मिळणार आहेत. आणि मातीतून कोण घेणार आहेत? त्या पिकांच्या मुळा घेणार आहेत. आणि मुळा घेण्यासाठी जर माती भुसभुशीत असेल, मातीमध्ये वापसा कंडिशन चांगला राहत असेल, मातीमध्ये निचरा व्यवस्थित होत असेल, तर आपलं पीक ऑटोमॅटिक चांगलं येणार आहे. आणि त्याच्यासाठी हा प्रयोग किंवा हे मी जे तुम्हाला सांगतोय हे तुम्ही जाणीवपूर्वक, मी एक शब्द वापरतोय जाणीवपूर्वक, कारण तुम्ही याच्या आधी सुद्धा 100 कार्यक्रम ऐकले असतील. ऐकायचं, टाळ्या वाजवायचं, समोसा खायचं, विषय हितच संपतो. याच्यामुळं आमच्यासारखे शास्त्रज्ञांना हबपचं स्वरूप येते. पण माझी तळमळ ही आहे, बघा मी हातावर सुद्धा गोंधलंय सेव्ह सॉइल. माझी तळमळ ही आहे, तुम्ही जाणीवपूर्वक घरात गेल्यानंतर वही पेन घ्यायचं, जेवढं आठवतंय मी सांगितलंय ते लिहायचं कागदावर. शेणखत घाला म्हटला यो बाबा, कंपोस्ट खत घाला, पाचट पेटवू नका, हे जेवढं जेवढं सांगितलंय ना कुठंतरी लिहा, स्वतःच्या हातानं त्या डायरीत कुठं घरात गेल्यानंतर लिहा आणि जाणीवपूर्वक 1 वर्ष करा. तुमच्या उत्पादनात कुठल्याही पंडिताची गरज पडणार नाही, वाढ 1,00,000% होणार आहे. त्यांनी अनुभव सुद्धा सांगितलाय.
म्हणजे हे सत्य परिस्थिती आहे. माती असेल तर सर्वस्व आहे आणि म्हणून माती परीक्षण तेवढं न चुकता करा.